नमस्कार शेतकरी मित्रांनो, मी संदीप चौधरी आपल्या मराठी कृषी संपदा या यूट्यूब चॅनलमध्ये आपले हार्दिक स्वागत करतो. शेतकरी मित्रांनो, आता महाराष्ट्रामध्ये शेतकऱ्यांसाठी Pocra two point O ही योजना सुरू करण्यात आलेली आहे. या योजनेची अंमलबजावणी देखील सुरू झालेली आहे. आचारसंहिता संपल्यानंतर या योजनेची जे काही कामकाज आहे हे <clears throat> सुरू करण्यात येणार आहे. आता या पोकरामध्ये शेतकऱ्यांसाठी अत्यंत अनेक नाविन्यपूर्ण अशा योजना, वेगवेगळ्या योजना, वैयक्तिक लाभ असेल किंवा शेतकरी गटासाठी वेगवेगळे लाभ असतील, अशा अनेक योजना या पोकरामध्ये समाविष्ट आहेत. आता यामध्येच शेतकऱ्यांसाठी एक नवीन योजना समाविष्ट आहे, ती म्हणजेच शेत शेतकऱ्याला शेळी गट वाटप योजना. आता या योजनेमध्ये कोणकोणते निकष आहेत, कोणकोणत्या अटी शर्ती आहेत याचीच माहिती आजच्या या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत. तर शेतकरी मित्रांनो, Pocra two point two या योजनेमध्ये शेळी गट वाटप ही एक योजना आहे. या यामध्ये पात्र शेतकऱ्याला, पात्र लाभार्थ्याला शेळ्यांच्या गट वाटपासाठी पंच्याहत्तर टक्के अनुदान सरकार देत आहे. यामध्ये चार शेळ्या व पाच बोकड अशा प्रकारचा जो काही गट आहे हा गट शेळ्यांचा असणार आहे. यासाठी पंच्याहत्तर टक्के अनुदान हे सरकार देणार आहे. आपण स्क्रीनवरती पाहू शकता अशा प्रकारे जे काही शेळ्या आहेत अशा शेळ्यांची व्हॅल्युएशन काढून हे शेळ्यांना पंच्याहत्तर टक्के पंच्याहत्तर टक्के अनुदान म्हणजे सरासरी छत्तीस हजार काहीतरी रक्कम ही सरकार शेतकऱ्याला देणार आहे. आता यासाठी निकष काय आहेत, अर्जदाराची पात्रता काय आहे, तर सर्वप्रथम जो काही शेत जो काही शेतकरी आहे हा भूमिहीन कुटुंबातील असला पाहिजे किंवा विधवा महिला असली पाहिजे किंवा परिपक्वता किंवा घटस्फोटित महिला असणे गरजेचे आहे. अशाच नागरिकांना हा या योजनेचा लाभ घेता येणार आहे. त्यानंतर दुसरी गोष्ट म्हणजे आपण जे काही पाच शेळ्या व एक बोकड भेटणार आहे, या आपले वरचे जे काही आपण निकष सांगितले आहेत या सर्व निकषांमध्ये पात्र ठरणारे पाहिजे आहे. त्या नागरिकाचे भूमिहीन प्रमाणपत्र असणे अनिवार्य आहे. विधवा महिला असेल तर विधवा महिलेचे विधवा सर्टिफिकेट देखील असणे अनिवार्य आहे. त्यासोबतच इतर जे काही डॉक्युमेंट आहेत, घटस्फोटित महिलाचे डॉक्युमेंट हे क्लिअर असणे गरजेचे आहे. त्यानंतर शेतकरी मित्रांनो, जर तुम्ही या योजनेवरती अर्ज केल्यानंतर पात्र जरी ठरलात तर आता काय शेतकऱ्यांना या शेळ्या खरेदी करताना पुण्यश्लोक अहिल्यादेवी मेंढी शेळी विकास महामंडळाकडूनच खरेदी करणं अनिवार्य आहे. जर तुम्ही बाहेरून खरेदी करणार असाल तर तुम्ही या योजनेचा लाभ घेऊ शकत नाही. तुम्हाला पुण्यश्लोक पुण्यश्लोक अहिल्यादेवी मेंढी शेळी विकास महामंडळाकडूनच या जो काही गट आहे शेळ्यांचा याची खरेदी करावी लागणार आहे. त्याच्यानंतरच तुम्हाला या योजनेसाठी अनुदान मिळणार आहे. तर आता या योजनेचा अर्ज पोकरामध्ये करायचा आहे. हा योजनेचा अर्ज पोकरामध्ये शेतकऱ्यांनी कसा ऑनलाईन करायचा, घरबसल्या कसा ऑनलाईन करायचा याची माहिती आपण लवकरच उद्या एका व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. तत्पूर्वी तुम्हाला जर माहिती आवडली असेल तर चॅनलला स व्हिडिओला लाईक करा व तुम्हाला जर दुसरा भाग पाहायचा असेल की ऑनलाईन अर्ज कसा करायचा तर आत्ताच चॅनलला सबस्क्राईब नक्की करून ठेवा, जेणेकरून तुम्हाला उद्याचा जो काही ऑनलाईन अर्ज करण्याचा पार्ट आहे हा नक्की बघायला भेटेल. धन्यवाद मित्रांनो.